Rap.
हो ना.
Get out. Nonsense.
Out.
Out.
अजून तर मी बॉल बी धरला नाही बरं.
साला, आउट म्हणजे काय?
हा?
गेट आउट म्हणजे इथून निघ. तू काय साला बॉल धरला?
म्हणलं का बॉल धरला?
तू मॅच मधला आउट.
हा.
गेट आउट म्हणजे तिकडे जाय.
आपल्याकडे काय म्हणता? बॉल धरला म्हणजे आउट.
त्याला बोलिले होते, त्यांनी शांत होते थोडं मन.
हा.
She is very vulgar boy. Madam, मी तुमच्यावरती रेप करणार आहे. तुम्हाला माझं रेप करणं आवडेल ना?
हाव. त्यांना आवडेल तुमचा रेप, पण थोडा बागे बागे करणार ना?
अरे साला, रॅप, रॅप आवडेल का?
हा?
रॅप आवडेल आता तू रॅप म्हणता येईल.
हा.
गाणं जोडीला रे तो तीवर.
बरं.
हा?
मॅडम.
हा.
मी तुमच्यासाठी एक मराठीमध्ये रॅप तयार केला आहे.
चालेल.
तुम्हाला तो खूप आवडेल.
हो.
ऐका हा.
हो.
हा. मराठीमध्ये?
यस, यस, मराठीमध्ये.
पहिले इंग्लिश रेप ऐकला होता मी.
हा?
आता तो मराठी म्हणला तो तर नाही.
कोणता?
तात्या सोडा, तात्या सोडा.
साला तात्या सोडा तोड ना. रॅप, रॅप म्हणा ना तू.
अरे अप्पा.
ऐकत ते ना रॅप कसा आहे तर.
हा.
बोला.
ऐका मॅडम.
सांगा.
Shut up.
Shut out.
Out.
हा, नाही झाला आउट.
मॅडम.
बोला.
ऐका.
सांगा.
तेरी छूत, तेरी छूत, तेरी
त्याला रेपना अर्थ समजला का?
असं म्हणला ना?
काय?
तेरी चू.
बोला, तेरी, बोला हो.
तेरी छूत, तेरी छूत, तेरी चूड़ियों की खनखन से मेरा लंदन, मेरा लंदन जाना छोड़ दिया. तेरी कार, तेरी कार, तेरी कार ने जो तोड़ दिया.
मेरा लो, मेरा लो, मेरा लोटा उसमें डूब गया.
साला, तू एवढा ऐकू करी करी रेप तयार करा आणि तुला लोटाना दूध मा काय काम आहे?
अरे त्या बाईकडे दूध लेवायला गई तुम्ही.
हा.
हा, तिना बाल्टी मा मना लोटा डूब गया.
I can understand your feeling. She also understand your feeling.
लोटा उसमें.
She can understand your feelings.
हा.
We all can understand your feelings.
बराबर.
हा.
हा, फॉरेनरला सांगताय ना तुम्ही अंडरपॅन्ट घाली आलाय का नाही?
अंडरपॅन्ट नाही, understand. Please, you may go now. Okay.
हा, ओके, उधर.
हा? Go there.
हो, हो.
जा तुम्ही. बहीण झालं कठीण काम रास. साला भोसडीना, येनसाठी सांगस मी, शिकेले आलं पाहिजे.
हा.
आता तू जर थोडंफार शिकेल ना तर तो काय बोली राहणार तुला समजता का नाही?
हा. मग, मग.
कितला मस्त बोलणार तो.
वा.
मॅडम, तुम्हाला पाहून माझ्या मनात
हा, लय मोठं झालं.
आनंद झाला.
हा.
परत मॅडम, अरे आपण मानपान, मानपान कितला दिला आता.
हा. मग, मग.
चला आपण
जवायला जाऊ.
जेवायला जाऊ.
हा.
बरोबर?
हा.
त्यातल्या त्यात त्याने बाईनं कितली स्तुती करी.
मग?
बाईवर कितला खतरनाक.
मग?
बाईवर कितला खतरनाक.
हा, चढला.
रेप करा.
रेप करा.
रॅप करा.
हा.
आता बाईला आपण हा.
आणि बाईला काय काढलं? जांगे.
वांगा बटाटा नाही बाई.
हा.
हो सर. बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई, या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे. तुमच्या तमाशाचं नाव काय सांगितलं?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ. बाई, आम्ही तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जाणार ही गोष्ट निश्चित. बरोबर आहे का नाही? पैशांचं बोलणं करून घेऊ का?
हा, बापरे, तुम्ही?
हा?
मी करतो ना.
तू कर. बोलले मग.
बाई.
हा.
व्यवहार कसा झाला पाहिजे?
एका झटक्यात.
एका फटक्यात.
पानसटपणा करायचा नाही.
तुम्हाला कसं काय माहिती झालं आमचं पानसट झालं? पानसटपणा.
एकाच शब्दात.
हो, हो.
रुबाब.
आपल्या गावात रुबाब पाहायचा आहे.
हो.
आता टरार लेंड्या टाकतील ते आपल्याला. खाली बसा रे. नाही बाबा. आप्पा, आता ते खाली बसा ना. खाली, हा, खाली बसा, खाली बसा. बसा खाली, खाली. मग, मग.
तुम्ही बोला बसेल का बसेल मी तर हा.
पुढे सरकार रे, पाय भरीन ना.
काय?
हा.
हे सगळे बसले, हे कोण आहे तुमच्यावाले?
बापरे, ते?
हा?
ते आमचे मालक, गावाचे मेन पुढारी.
ते मालक आहे का तुमच्यावाले?
हा.
ते बसले नाही ना अजून.
बसले नाही?
Oh, Miss Rohini, I can sit like this place.
हा, बाईले का केडं समजला अशी?
फक्त रोहिणी समजलं.
फक्त रोहिणी.
हो.
ओ मिस रोहिणी, आय गांड.
मी सांगस रे दादा. I can't sit like this place. अशा विचित्र जागेवरती मी बसू शकत नाही.
हा, I can't sit like this place. No विचित्र जागा, नो बैठिंग.
का बसू शकत नाही?
त्यांच्या गांडीला गांडफोड झालाय.
ते तर बसले.
कुठला दादा?
हा.
हा, व्यवहार कसा झाला पाहिजे एका झटक्यात, हा?
हो.
हा.
हो.
बाई.
काय?
सांगा, तुमची सही सुपारी बेना किती आहे?
82,000 घेणार.
बाप रे बाप, बाप, बाप. 82,000?
हो. कमी झाले.
नाही, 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 बरोबर झाले. 82,000?
हो.
एक काम करा ना बाई.
काय?
तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना?
हा.
त्या कमी करी टाका तुम्ही.
त्या अजिबात कमी व्हावा नाहीत.
गैरा मोठा आहेत त्या दोन.
त्या कमी व्हावा नाहीत.
कमी करी टाका ना बाई.
नाही सांग ना.
बापरे. औ.
त्या बाईला म्हणा.
हा.
तुमना दोन गैरा मोठा आहे.
हा.
माने एकटा होळे दाबाणार नाही रे.
ओ, खाली बस. खाली बस. अहो बाई.
बोलतो का शेंगा सोलतो?
तुम्हाला राग आला का?
आणि मग?
अहो, तसा नाही. आमचा 40 पोरांचा ग्रुप आहे.
हो.
2-2 हजार रुपये गोळा करता, 80,000 रुपये येऊ गोळा होऊन जाता.
बरोबर आहे.
पण ते वरचे दोन आहे ना, कोणी 10 देतो, कोणी 100 देतो, कोणी 50 देतो, इतकी मोठी चिल्लर होऊन जाते, ते आमच्याकडं दाबली जात नाही. तो बोलला तो की आमच्याकडं दाबाणार नाही. हा, काय रे मोठे राहतात ते 2 हजाराची चिल्लर.
अजिबात कमी व्हावा नाहीत.
हा?
कमी व्हावा नाहीत.
नाही ना बाई, गैरा मोठा आहेत ना त्या. करी टाका तुम्ही.
गैरा मोठो तोड करी सांगाय साहेब वार्मी करत. साला रातभर बी लटकी बसणार तू तिले, तरी ती इतुशी बी वसरणार नाही.
हा, पाय ना, वसरते ना खाली पाय ना.
अरे तिड्या. साला गंधा तोडना. बाई, त्याचं सोडा. त्याला व्यवहाराचं नॉलेज नाही. कसं आहे, सर्व मिळून त्यांच्या हातात देऊन दिलेलं आहे म्हणून करायचंय. पहिली गोष्ट बाई, व्यवहार सांगतो तुम्हाला. किती सांगितले?
82,000.
बाई, एक काम करा, खरंच हे तुमचे वरचे दोन तुम्ही कमी करा आणि 80,001 रुपया तुम्ही घ्या.
तुम्ही बी ऐकिल्या.
बोला.
आम्ही वरले आमना दोन कमी करसूत.
हा.
पण तुमना तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.